मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी नवीन योजना आली आहे. महिन्याला मिळणार 6000 रुपये. आज मोदींनी मोठी घोषणा केली तर सर्व शेतकऱ्यांना हा लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांसाठी सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दिली आहे. शेतकरी मित्रांना PM किसान योजना सोबतच अजून एक नवीन योजना आणलेली आहे. त्याच्या माध्यमातून प्रत्यक्ष शेतकऱ्याला त्या महिन्याच्या महिन्याला 6000 रुपये देण्यात येणार आहे. PM किसान योजनेच्या शेतकऱ्यांना 4 महिन्यातून एकदा 2000 रुपये येते, जे शेतकऱ्यांसाठी एकदम कमी रक्कम आहे आणि शेतकऱ्यांच्या खर्चासाठी ही रक्कम अपुरी पडत आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या माध्यमातून PM किसान योजनेच्या सोबत अजून एक किसान योजना, मानधन योजना आता नवीन आलेली आहे, ज्याच्या माध्यमातून आता प्रत्येक शेतकऱ्याला ही सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पण महिन्याला 6000 रुपये पाहिजे असेल तर नेमकं तुम्हाला काय करायचं आहे, अर्ज कुठे भरायचा आहे, यासाठी कागदपत्र कोणकोणती लागणार आहे, सरकारने अटी शर्ती काय ठेवल्या आहेत, तुम्ही या योजनेमध्ये बसाल की नक्की बघायचं आहे. जर तुम्ही या योजनेसाठी आता पात्र आहेत मध्ये बसला तर तुम्हाला पण महिन्याला 6000 रुपयांचा केंद्र सरकारच्या माध्यमातून जसे PM किसानचं 4 महिन्यातून एकदा 2000 येते, तशाच प्रकारचे पेन्शनचं या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला महिन्याला 6000 रुपये मिळणार आहे. तर बघा, यासाठी आपल्याला काय करायचं आहे, कागदपत्रे कोणकोणती जोडून द्यायचे आहेत, अर्ज कुठे करायचा आहे, सरकारने या योजनेसाठी पात्रता कोणकोणती ठेवली आहेत आणि तुम्हाला हे 6000 महिन्याच्या महिन्याला कसे करायचे आहेत. तर बघा, आता सर्व प्रोसेस आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, प्रत्येक पॉईंटला या ठिकाणी तुम्ही शेवटपर्यंत बघायचं आहे, तरच तुम्हाला आता अर्ज करता येणार आहे. यासाठी खुशखबर, अतिशय मोठी घोषणा, आनंदाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यात दरमहा 6000 रुपये देणार आहेत. तर केंद्र सरकारने एक नवीन योजना शेतकऱ्यांसाठी लागू केली आहे, जी आता तातडीने तिची अंमलबजावणी देखील सुरू झाली आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी एकापेक्षा एक अतिशय मोठ्या योजना सुरू केल्या आहेत. नरेंद्र मोदी सरकारने प्रत्यक्ष शेतकऱ्यांना 4 महिन्यातून PM किसान योजनेच्या माध्यमातून 2000 रुपये दिले, परंतु वाढती महागाई व वाढलेला खर्च या सर्वांचा विचार करून आता शेतकऱ्यांना महिन्याला 6000 रुपये देण्याचा केंद्र सरकारने ठरवले आहे. जर तुम्हाला पण या 6000 रुपयांचा लाभ महिन्याच्या महिन्याला पाहिजे असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे, कोण कोण पात्र ठरते ते समजणार आहे. शेतकऱ्यांसाठी एक अशी योजना आणली आहे की जिच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येक महिन्याला 6000 रुपये जमा केले जाणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण शब्द आता अतिशय महत्त्वाची आनंदी बातमी शेतकऱ्यांसाठी आली आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये खूप मोठा बदल होणार आहे. या माध्यमातून लाखो शेतकऱ्यांचा आता लाभ घेता येणार आहे. पूर्ण अपडेट आपण जाणून घेणार आहोत की ही योजना नेमकं काय आहे, कोणत्या शेतकऱ्यांसाठी ही योजना आहे. कारण की पहा, शेतकऱ्यांना ही सोन्याची संधी आहे की ही संधी चुकवू नका. शेतकऱ्यांसाठी केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून एक लाभदायक योजना जी आहे ती सविस्तर माहिती आपण आता जाणून घेऊयात. आता बघा, तुमची PM किसान योजना म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना, ज्या माध्यमातून शेतकऱ्यांना 6000 रुपये थेट खात्यात दिले जातात, ते तुम्हाला 4 महिन्यातून एकदा मिळणार आहे. परंतु केंद्र सरकारच्या माध्यमातून 6000 रुपये दिले जाणार आहेत. त्या योजनेचं नाव आहे किसान पेन्शन योजना, तसेच त्याला प्रधानमंत्री किसान मानधन योजना असे देखील म्हटले जाते. ही नवीन योजना आहे. हे तुम्हाला पण 6000 रुपयांचा लाभ महिन्याला लाभ पाहिजे असेल तर यासाठी तुम्ही पात्र आहात का बघायचं आहे. यासाठी तुम्हाला पुढील 5 मिनिटे व्हिडिओ बघणे गरजेचे आहे. खूप महत्त्वपूर्ण अशी योजना शेतकऱ्यांना अति स्थैर्य मिळावं यासाठी योजना सुरू करण्यात आली आहे. आता PM किसान सन्मान निधीचा तुम्हाला 2000 रुपये प्रति महिना मिळत आहे. तर नमो शेतकरी योजनेचे 2000 मिळत असतील तर त्या व्यतिरिक्त हा लाभ आहे, हा वेगळा लाभ प्रत्येक महिन्याला 6000 रुपये हा वेगळा आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला PM किसान योजनेचे 2000 रुपये मिळणार आहे. तसेच राज्य सरकारचे नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये मिळणार आहे. मग आता ही प्रधानमंत्री मानधन योजना ज्याच्या माध्यमातून तुम्हाला महिन्याला 6000 रुपये मिळणार आहे, ही एक नवीन योजना आहे. बघा आता हे पैसे कसे मिळवायचे आहे, यामध्ये जे शेतकऱ्यांसाठी काही विशेष अटी ठेवल्या आहेत, ज्याचे वयामध्ये अट आहे, त्याचबरोबर जमिनीची अट देखील आहे. किती वय असायला पाहिजे, जमीन किती असायला पाहिजे, तर या संदर्भात काही अटी आहे. मात्र त्याच्या अटी आहेत तर त्या आपण समजून घेऊयात. आधी कागदपत्रे कोणकोणती शेतकरी यासाठी कोण कोण पात्र असणार आहे, कोणकोणती शेतकरी अपात्र असणार आहेत, किती जमीन पाहिजे, किती वय असले पाहिजे. सगळे शेतकरी यासाठी पात्र नाही आहेत, कारण शेतकरी मित्रांनो यामध्ये वयाच्या अटीनुसार अनेक शेतकरी अपात्र होऊन राहिले आहे. या वयाच्या अडचण आपण पाहणार आहोत, पण त्याआधी आता कागदपत्र काय लागतील यासाठी पहिलं कागदपत्र लागेल तुम्हाला आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा मतदान कार्ड. म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुमचे कोणतीही अपेक्षा कागदपत्र पाहिजे, हे तुमचं ओळखपत्र आहे. त्यामुळे पॅन कार्ड किंवा मतदान कार्ड याआधी कोणतीही एका कागदपत्रे झेरॉक्स तुम्हाला तयार ठेवायचं आहे. त्यानंतर बघा, सगळ्यात त्याचबरोबर बँक खातं, मग कोणतं खातं पाहिजे, या बँकेचे 12 नॅशनल बँक आहेत. State Bank of India, Bank of Union, Bank of Central, परत ना Bank of India, UCO Bank Indian, परत ना Overseas Bank, Punjab Bank and Bank Central of Bank India, बँक ऑफ महाराष्ट्र, परत बँक ऑफ पोस्ट, परत पोस्ट ऑफिस, या ज्या 12 नॅशनलाइज बँक आहेत तर या 12 बँकेपैकी कोणतीही बँकेमध्ये तुम्ही खाते उघडले पाहिजे असावे आणि या बँकेचे पासबुक झेरॉक्स तुम्हाला त्या ठिकाणी द्यावे लागणार आहेत. त्यानंतर पासपोर्ट साईजचे 2 फोटो तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहेत. त्यानंतर तुमच्या बँकेचे खाते क्रमांकाला जोडलेला जो नंबर आहे तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. हाच नंबर तुमच्या आधार कार्डला सुद्धा जोडलेला असावा असे सांगितले आहे. आणि लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाची बाब, पैसे हे येणार आहे, पण या येण्याआधी एक अडचणी नेहमी ते योजनेचे पैसे याला ते म्हणजे आधाराशी तुमची लिंक असलेला मोबाईल नंबर आणि बँक खात्याचा तुमचा आधार कार्ड लिंक असलेला अत्यावश्यक आहे. आता पहा, योजनेचा अर्ज कुठे भरायचा आहे हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. आता पहा, लक्षात घ्या, या योजनेतून शेतकऱ्यांना मासिक योगदान करावं लागतं. यासाठी आता ते एकदा व्यवस्थित समजून घ्या. या योजनेमधून तुम्हाला सामील होण्यासाठी कसा अर्ज भरायचा आहे, तो कोठे जमा करायचा आहे, ही प्रक्रिया काय आहे, त्याचा टप्पा काय आहे, पैसे कशा पद्धतीने तुमच्या बँकेच्या खात्यावर येणार आहेत, लक्षात घ्या. कारण की मोबाईल नंबर व तुमचा एक OTP येणार आहे, कारण तो OTP खूप महत्त्वाचा आहे. पण त्याआधी तुम्हाला अटी पूर्ण करणं गरजेचं आहे. हे सगळे शेतकऱ्यांना नाही, प्रत्यक्ष शेतकऱ्यांसाठी हे नसणार आहे. शेतकऱ्यांचे एक ते ठिकाणी फिल्टर लावलेला गेला आहे. तो फिल्टर म्हणजे काय अटी कुठल्या आहेत की शेतकऱ्यांचे वय ते 18 ते 40 वर्षाच्या दरम्यान असावं. 18 ते 40 वर्षाच्या दरम्यान तुमचं वय असावं. आता तुमचं वय किती आहे? तुमच्याकडे जास्तीत जास्त जमीन हे 2 हेक्टर असावी. 2 हेक्टर म्हणजेच 5 हेक्टर जमीन असावी, जास्तीत जास्त असावे 5 एकर जमीन, म्हणजेच 18 ते 40 जे आहे ते तुमचं वयमान त्या ठिकाणी असलं पाहिजे. मग आता तुम्ही म्हणाल तरुण शेतकऱ्यांसाठी आहे का, तर होय. तर ही एक प्रकारची पेन्शन योजना आहे. लक्षात घ्या, पेन्शन योजना जसं सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळते तसेच ही जी किसान जी आहे म्हणजे ही सन्मान निधी किंवा ही योजना आहे. जसं याचं आपण नाव घेतले की प्रधानमंत्री किसान मानधन योजना ही एक प्रकारची जी योजना आहे तर ही एक प्रकारची पेन्शन योजना आहे. आता पात्रता किंवा अटी सांगितल्या आहेत पहा, 18 ते 40 या वयाच्या आत असणे आवश्यक आहे किंवा 2 हेक्टरच्या आतमध्ये तुमची जमीन आवश्यक आहे. 2 हेक्टर म्हणजे 5 एकर जमीन. त्याचबरोबर आता उत्पन्नाच्या देखील एक विशेष अट आहे. पहा, उत्पन्नाची अट आहे की शेवटी तुमची अशी आहे, सगळ्या अटीवरील चारही तिन्ही बसत असल्या पण चौथ्या अटीमुळे तुमचे हे कॅन्सल होऊ शकतो. तिसरी अट काय आहे पहा, 15,000 पेक्षा जास्त तुमचं इन्कम नसावं, तर ते 15,000 पेक्षा आत असावं. दुसरी म्हणजे PM किसान सन्मान निधी हे घेत असाल तर त्याला चालणार नाही. बाकी काही टेन्शन त्याच्यामध्ये घेऊ नका. आता पहा, अर्ज कसा सबमिट करायचा, कागदपत्रे त्या ठिकाणी सांगितले आहेत.
लक्षात घ्या, यासाठी तुम्हाला अर्ज आहे तर तो तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही पद्धतीने करू शकता. मोबाईलवर एक OTP येईल, तिथे तुमचा जमीन प्रकार, बँक डिटेल्स भरा आणि त्यानंतर तुमचं खातं सुरू होईल. आता पहा, ही योजनाचा उद्देश काय आहे की वृद्ध काळात आर्थिक मदत होईल. आता हे किंवा मिळवायचं असेल तर शेतकऱ्यांचं वय 60 वर्षाच्या पुढे जाईल, त्यानंतर ही मदत मिळायला सुरुवात होईल. भविष्यातील अनिश्चिततेला तोंड देता येईल आणि ही योजना जी आहे शेतकऱ्यांच्या जीवनात मोठा बदल घडवून आणेल. आता लक्षात घ्या, ही प्रकारची पेन्शन योजना आहे. आता हे 6000 रुपये तुम्हाला डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये मिळणार आहे. तुम्ही जे बँक खाते जोडणार आहे त्या बँक खात्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. आता पहा, जसे एक प्रॉब्लेम त्याच्यामध्ये होऊ शकतो. बघा, PM किसान सन्मान निधीच्या योजनेच्या वेळेस किंवा नमो शेतकऱ्याच्या वेळेस काय होतं की काही जे असे शेतकरी होते की ज्यांच्या नावावर शेती नाही, म्हणजे तुम्हाला मी सांगते शेतकरी नाही, त्यांनी अर्ज भरले होते. तर कृपा करून इथे असं करू नका, कारण इथे तुम्हाला जे डिटेल्स आहे ते प्रॉपर द्यायचे आहेत आणि हे केंद्र सरकारची योजना आहे, लक्षात घ्या. मग आता योजनेचे 6000 रुपये तुम्हाला कसे मिळतील, पेन्शन कसे मिळेल? तर आता सरकारी कर्मचाऱ्याला पेन्शन कसे मिळते बघा. सरकारी कर्मचारी जेव्हा कामावर असतो त्यावेळेस त्याच्या पगारामधून एक विशेष रक्कम काढून घेतली जाते आणि ती PM अकाउंटमध्ये टाकली जाते. त्यावर व्याज वाढतं, ते व्याज वाढून एक रक्कम शेवटी निर्माण होते आणि त्या रकमेचे व्याज किंवा त्या रकमेचे तुकडे त्याला आयुष्यभर पेन्शन म्हणून दिले जातात. मग आता शेतकऱ्यांचं कसं होणार, तर शेतकऱ्याला या योजनेतून मासिक योगदान करावे लागणार आहे की जर तुमचा वय 18 वर्ष असेल, लक्षात घ्या, जर तुम्ही 18 वर्ष असेल तर तुम्हाला 55 रुपये मासिक योगदान करावे लागणार आहे. तर लक्षात घ्या, 18 वर्ष शेतकरी असेल किंवा तर त्यांनी महिन्याला फक्त 55 रुपये जाऊन रुपये ओनली भरावे लागणार आहे. हे मासिक योगदान तुम्ही जसं जसं भराल योगदान असे तेवढे सरकार करणार आहे. तर या रक्कम जमा होईल आणि त्या रकमेच्या माध्यमातून सरकार तुम्हाला महिन्याच्या महिन्याला 6000 रुपये तुमचे जेव्हा वय 60 वर्ष पूर्ण होईल त्यावेळेस तुम्हाला हे त्या ठिकाणी जे आहे तर ते एक एक प्रकारचं मानधन म्हणून एक प्रकारची पेन्शन म्हणून तुम्हाला सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. ही योजना सुरू झाली आहे. शेतकरी मित्रांनो, आता ज्या 12 बँका सांगितल्या आहे, 12 नॅशनलाइज बँकमध्ये आता ही योजना सुरू आहे, प्रधानमंत्री मानधन योजना. याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता वय 18 वर्षापासून करावे लागणार आहे. तसं 30व्या वर्षापासून सुरू करा किंवा 35व्या वर्षापासून सुरू करा. 40 वर्षापर्यंत तुम्ही महिन्याला 50 रुपये भरायचं आहे आणि सरकारच्या माध्यमातून वयाच्या 60व्या वयापर्यंत तुम्हाला अगदी 100 वर्षे पार होईपर्यंत तुम्हाला महिन्याच्या महिन्याला 6000 रुपये पेन्शन तुम्हाला दिली जाणार आहे. परत लक्षात ठेवा, तुम्ही महिन्याला 50 रुपये भरणे गरजेचे आहे. ते 18 वर्षापासून ते 40 वर्षापर्यंत हे पैसे भरायचे आहे.
त्यानंतर सरकार तुम्हाला हे पैसे 6000 रुपये देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.